आजच्या प्रचंड स्पर्धेच्या युगात सारेच धावत आहेत जोरात. दैन्यावर जिद्दीने करून मात, संकटांशी नित्य आहेत भांडत. जागतिकीकरणाच्या वाऱ्यासंगे पाश्चात्य भौतिकता सर्वत्र पांगे. मोहानेच लागून या मायेमागे लोक मिरवू लागली तिची सोंगे. फक्त आजपुरती नको भाकर, भविष्याचाही होत आहे विचार. आजच्या भुकेचा पाडून विसर, उद्याला राखून ठेवतात सार. आज क्षणभंगूर प्रतिष्ठेसाठी कर्तव्यास दाखवल्या जातात पाठी. स्वार्थासाठी झिजवतात अंगकाठी, कधी अनितीचीही उगारतात काठी. अनेकांना चढली पैशाची मस्ती, विवेकाला त्यांच्या आली मोठी सुस्ती. न्यायाशी खेळत आहेत ते कुस्ती, अशाने निंद्य होत आहे लोकवस्ती. सभ्यतेच्या खोट्या मुखवट्याखाली धोक्याच्या चालवल्या जातात चाली. घबाड मिळवण्याच्या नावाखाली उद्ध्वस्त होतात अनेकांच्या चुली. अशा विकृतींनी व्याप्त ही दुनिया, कलियुगाची आहे न्यारी किमया. चतुरांनाच आहे बरी जगाया, अडाणी माणसाला बसली गिळाया. अशात सावधानता ही अगत्य आहे, दुःख जीवनाचे कडवे सत्य आहे. विस्तवावर करायचे नृत्य आहे, या जीवनी धावायचे नित्य आहे, या जीवनी धावायचे नित्य आहे.